Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
दारू प्राशन केलेल्या एकशे अडोतीस तळीरामांवर अहिल्यानगर पोलिसांनी केली कारवाई. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी व नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी घराबाहेर पडलेल्या जिल्ह्यातील एकशे अडोतीस तळीरामांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. दारू प्राशन करून वाहन चालवू नये असे आवाहन जिल्हा पोलिसांकडून करण्यात आले होते. मात्र त्याकडे दुर्लक्ष करून ड्रंक अँड ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न अनेकांनी केला. जिल्हा पोलिसांनी एक्केचाळीस ठिकाणी केलेल्या नाकाबंदीत एकूण एकशे अडोतीस जण सापडले. त्यांची तपासणी करून त्यांच्यावर संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागताचे सेलिब्रेशन करण्यासाठी एकतीस डिसेंबर रोजी अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यातील हॉटेल, बार आदी ठिकाणी मोठी गर्दी उसळली होती. अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न उद्भवू नये यासाठी पोलिसांकडूनही चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रत्येक पोलीस ठाणे हद्दीत एकतीस डिसेंबरच्या रात्री नाकाबंदी करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी प्रभारी अधिकाऱ्यांना दिले होते. प्रभारी अधिकाऱ्यांनी आपापल्या हद्दीत रात्री आठ ते पहाटे चार वाजेपर्यंत नाकेबंदी केली होती. नाकाबंदी दरम्यान संशयित एक हजार सहाशे बावीस वाहन चालकांची पोलिसांनी ब्रेथ नालायझर तपासणी केली असून त्यात मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या एकशे अडोतीस वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.